तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या लाडक्या चॅनल ध्येय कोचिंग क्लासेसमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन ट्रिक्स घेऊन आलेलो आहे. वैदिक मॅथमॅटिक्समध्ये असते बघा. यामध्ये बघा, 9 या श्रेणीमधील संख्यांचा गुणाकार तुम्हाला करायचा आहे. 9 या श्रेणीमधील तुम्हाला कितीही संख्या दिल्या तरी तुम्ही त्याचा गुणाकार एकदम इझिली करू शकता. जसं की समजा की तुम्हाला दिलेलं आहे 654 गुणिला 999, बरोबर. तर याचा गुणाकार आपण करूया. कसा करायचा बघा, लक्ष द्या. बघा, तुम्हाला दिलंय ना 654 गुणिला 999, बघा हे एक्झाम्पल दिलंय. तर याचं उत्तर काढणं अतिशय सोपं. काय करायचं, सर्वात अगोदर तुम्हाला हा जो नंबर दिलेला आहे याच्या लास्ट डिजिटमधून फक्त एक मायनस करायचा. जसं की मी आता यामधून मायनस करतो, 654 आहेत तर मी 654मधून जर मी एक मायनस जर केला तर मला मिळणार 653, बरोबर. आणि त्यानंतर काय करायचं, 999 आहे तर यामधून प्रत्येक 9मधून हा फर्स्ट डिजिट जो आहे तो मायनस करत जायचा. जसं की सर्वात अगोदर 9 मायनस 6, 9मधून जर आपण 6 काढले तर उरणार 3, 9मधून जर आपण 5 काढले तर उरणार 4 आणि 9मधून जर आपण 3 काढले तर उरणार 6. आणि हेच तुमचं उत्तर असणार. बघा, हेच तुमचं इथं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, जसं की 6,53,346 हे आलंय तुमचं उत्तर. ठीक आहे, अशा प्रकारे मी तर खूप सारे उदाहरणं घेतलेले तुम्हाला समजण्यासाठी. जसं की आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. यामध्ये 4 डिजिट, इथं पण 4 डिजिट नंबर दिलेला आहे. सिम्पल करण्यासाठी अगोदर नंबर लिहून घ्यायचा. याला सोडवायचं आपल्याला. कसं सोडवणार बघा, मी काय म्हटलं, वर जेवढे पण डिजिट दिलेले आहेत त्यामधून फक्त लास्ट डिजिटमधून 1 मायनस करायचा. तर आपण करूया. सो लास्ट डिजिटमधून आपण 1 जर मायनस केला इथं राहणार 3 आणि त्यानंतर जो खाली हा जो नंबर दिलेला आहे यामधून आपण प्रत्येक एक एक सिंगल डिजिट काय करूया, मायनस करायचा. तर जर 9 मधून जर आपण 9 काढले तर उरणार 0, 9 मधून 9 जर काढले उरणार 0, 9 मधून 9 काढले उरणार 0 आणि त्यानंतर 9 मधून जर 3 काढले तर उरणार 6 आणि हेच असणार तुमचं पूर्ण आन्सर. ठीक आहे, मी फक्त इथं हा जो स्लॅश देतोय तो फक्त तुम्हाला समजण्यासाठी देतोय, हे पूर्ण तुमचं काय असणार, उत्तर असणार यामध्ये. ओके, आणि समोर बघा, इथं बघा, आता हा खूप मोठा, एवढा मोठा जर गुणाकार आपण जर जर साध्या पद्धतीने जर कधी करायला गेलो तर खूप मोठा आपल्याला व्हाईट बोर्ड लागेल. ठीक आहे, परंतु शॉर्ट ट्रिक्सच्या माध्यमातून आपण ते उदाहरण अतिशय फास्टमध्ये सोडवू शकतो. जसं की आपण हे उदाहरण करूया. बघा, 6 7 8 9 times 9 9 9 9 9 9. Okay, बघा हे एक्झाम्पल दिलेलं आहे, तर आपण करूया सिंपल. फक्त लास्ट डिजिटमधून 1 मायनस तर लिहूया. बघा 4 5 6 7 8, 9 मधून 1 मायनस 8 स्लॅश. आता 9 minus 4 5, 9 minus 5 4, 9 minus 6 3, 9 minus 7 2, 9 minus 8 1 and 9 minus 8 1. This is your answer. बघा एकाच लाईनमध्ये तुमचं काय येणार, आन्सर येणार. ठीक आहे, आता बघा वर 3 डिजिट, खाली पण 3 डिजिट. ठीक आहे, वर 4 डिजिट तर खाली पण 4 डिजिट असे होते. जर आपल्याला असं उदाहरण जर विचारलं, वर दिलेले 2 डिजिट आणि खाली दिलेले आहे 3 डिजिट्स, मग याचा आपण कसं करणार, खूप सोपं आहे. बघा फक्त हा जो नंबर आहे हा कधीही राईट साईडला लिहायचा फक्त, आणि त्यानंतर आपण तो सॉल्व्ह करू शकतो. बघा आता बघा या डिजिटच्या वरती तुम्हाला कुठलाही नंबर दिसत नाहीये, तर मग तुम्ही तिथं काय करायचा, 0 घ्यायचा. हा घेतला आपण इथं 0. मग करायचं बघा 0 4 5 हा नंबर पूर्णच्या पूर्ण इथं घ्यायचा आहे आपल्याला. मग घेतला आपण बघा 0 4 5, तर 4 आणि ह्या 5 मधून आपण काय केला, एक मायनस केला, तर इथं काय होणार 4. ठीक आहे, मग त्यानंतर हा 0 आपण इथं घेतलेला आहे. ओके, त्यानंतर 9 मायनस 0 9, 9 मायनस 4 5 आणि 9 मायनस 4 5. बघा 44,955 हे झाले तुमचं उत्तर. ठीक आहे, अशाच प्रकारे समोर काही उदाहरण दिलेली आहे, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता अतिशय फास्टमध्ये. फक्त हे नंबर लिहिताना राईट साईडनं लिहित आणायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा या डिजिटवरती काहीच नाही आहे, म्हणजे काय घ्यायचा, 0 घ्यायचा आणि ह्या नंबरमधून एक डिजिट मायनस, जसं की तो येणार.
1 मायनस केला आपण 7, राईट. हा 1 नाही बरं का, हा स्लॅश आहे. ठीक आहे. त्यानंतर 9 minus 0 9, 9 minus 8 1, 9 minus 8 1, 9 minus 7 2. This is your answer. And here 1 2 3 times 9 9 9 9 9. Okay, so बघा आता तुम्हाला इथे दिसतंय 2 डिजिट तुम्हाला दिसतंय, इथं तुम्हाला 2 डिजिट दिसतंय. ओके, तर 2 डिजिटच्या वरती तुम्हाला घ्यायचे 2 0, 2 0 तुम्हाला घ्यायचे. तर मग आपण घेतले बघा, आणि त्यानंतर सोडवायचं. तर 0 0 1 2 आणि लास्ट डिजिटमधून आपल्याला 1 मायनस करायचा, तर 2 slash. So 9 minus 0 9, 9 minus 0 9, 9 minus 1 8, 9 minus 2 7, 9 minus 2 7. बघा झालाय आपला आन्सर. अशा प्रकारे जर 9च्या सिरीजमधला कुठलाही मल्टिप्लाय आला तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आधी आणि शॉर्ट ट्रिक मेथडने सोडवू शकता. ठीक आहे, आणि तुम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन सुद्धा करू शकता की मी लिहिलेले पूर्ण आन्सर बरोबर आहेत की नाही. ओके, तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आपण इथे थांबवू आणि अजून काही नवीन ट्रिक्सबद्दल व्हिडिओ आपण घेऊन येणार. ठीक आहे, तर त्याकरिता अगोदर आमच्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल जी आहे ती क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ लवकर मिळत राहतील. ओके, चलो मिलते फिर.